का का लावलं पाहिजे कपडावरती गंध? सांगू का एक वाक्य? अरे ज्या धर्मामध्ये आपण जन्माला आलो त्या धर्माचा प्रत्येकाला स्वाभिमान असलाच पाहिजे महाराज. अरे स्वाभिमान ज्याचा बिंदू, स्वाभिमान ज्याचा बिंदू, आणि तोच खरा हिंदू, आणि तोच खरा हिंदू. प्रत्येकाला स्वाभिमान असलाच पाहिजे. सांगू तुम्हाला एक वाक्य, अहो ज्या धर्मासाठी एका व्यक्तीने स्वराज्य मिळावे ते प्रयत्न केले होते. कोणी? बोला पटापट. तरुण मंडळी बसलेत, तरुणांना विनंती, एका व्यक्तीचं नाव काढल्यानंतर रक्त सळसळलं पाहिजे, ते म्हणजे माझे छत्रपती. अरे स्वराज्य मिळवण्याकरता एक एक मावळा जवळ करावा, प्रत्येक मावळ्याची साथ घ्यावी. आज छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर मला नाही असं वाटतं आपण इथं बसला असतो, बसला असतो आपण इथे बसला असतो. ऐका ना, अरे सूर्य उगवलाच नसता तर आकाशाचा रंग समजलाच नसता. आमची देविता हे वाक्य नेहमी वापरते. काय म्हणते माझी देविता? अरे सूर्य उगवलाच नसता तर आकाशाचा रंग समजलाच नसता. छत्रपती शिवाजी महाराज जर जन्माला आले नसते तर खऱ्या अर्थाने हिंदू धर्माचा अर्थ कळालाच नसता. छत्रपती शिवाजी महाराज की जय. म्हणून तर म्हणावं लागलं, एक होता शिवाजी राजा, कोण होते छत्रपती शिवाजी महाराज? या धर्माकरता जोपासणारे मध्ये छत्रपती शिवाजी महाराज. कोण होते छत्रपती शिवाजी महाराज? प्रत्येक मावळ्याला जवळ करावं, प्रत्येक मावळ्याची साथ घेणारा तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ज्या वेळेला स्वराज्य मिळवायचं होतं, स्वराज्य मिळवत असताना कोणताही मावळा असतो, जात पात धर्म न पाहणारा तो व्यक्ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून म्हणावं लागलं, एक होता शिवाजी राजा, एक होता शिवाजी राजा. जितकं म्हणावं तितकं अपुरेच महाराज. म्हणून स्वाभिमान असलाच पाहिजे. अरे दुनिया पे राज किया था शिवबा ने, जिसमें उसका फौलाद का था. अरे दुनिया पे राज किया था शिवबा ने, जिसमें उसका फौलाद का था. अरे किसी के सामने झुका नहीं क्योंकि हिंदू के औलाद था. रक्त सळसळलं पाहिजे. म्हणून तरुणांना विनंती आहे, स्वराज्य मिळवण्याकरता जो मावळा प्रयत्न करायचा, जो व्यक्ती प्रयत्न करायचा तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून धर्माकरता त्या ठिकाणी जागृत व्हायचं. हिंदू धर्मामध्ये जन्माला आलो होतो आपण, म्हणून प्रत्येकाने कपडावरती गंध लावलाच पाहिजे महाराज.